नमस्कार मंडळी, तर आज आपण पाहणार आहोत एक किलो प्रमाणामध्ये लोणच्याची रेसिपी. तर परफेक्ट अशी लोणच्याची रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. लोणचं बरेच जण करतात पण त्यांचं लोणचं बिघडतं, म्हणजेच लोणचं काळं पडलं जातं, लोणच्याला वास वेगळा असा खुबट असा येतो आणि लोणचं खराबसुद्धा होतं, म्हणजे बुरशी येते. अशा बऱ्याच समस्या असतात. तर ह्यातलं काहीच न होता अगदी वर्ष काय दोन वर्ष लोणचं टिकणार ह्याची मी तुम्हाला गॅरंटी देते. फक्त हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, स्किप न करता, म्हणजे तुमचंसुद्धा लोणचं अगदी परफेक्ट असं होणार. त्याला प्रमाणसुद्धा परफेक्ट असं दिलेलं आहे, कुठेसुद्धा न चुकता. बघू शकता इथे तुम्हाला बघूनच दिसत असेल लोणचं आपलं खरंच खूप भारी झालेलं आहे. चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मी लोणचं करण्यासाठी एक किलो कैरी घेतलेली आहे. आता तुम्ही भाजी मंडईमध्ये गेलात तर त्यांना सांगितलात की आम्हाला लोणच्यासाठी आंबा हवा, तर ते बरोबर देतात. तर लोणच्यासाठी आंबा कटिंग करून पण मिळतो, तो आणून तुम्ही घरी लोणचं करू शकता. कारण मला तसं आणून लोणचं करणं आवडत नाही, त्यासाठी इथं मी एक किलो कैरी आणलेली आहे. रात्रभर पाण्यामध्ये अशी भिजत ठेवली होती आणि पाणी बघा असं त्याचं खराब निघालेलं आहे. स्वच्छ अशी कैरी धुवून घेतलेली आहे. आता धुतलेली कैरी आपल्याला स्वच्छ अशी पुसून घ्यायची आहे. स्वच्छ पुसून म्हणजे काय, ह्याला पाणी कुठेही राहता कामा नये. कोरड्या कपड्याने आपल्याला मस्त अशी कैरी पुसून घ्यायची आहे. बघा चकाचक कैरी झालेली आहे. हवं तर तुम्ही पाच किंवा दहा मिनटं फॅनखाली ठेवलात तरी पण ही कैरी आहे ना हडकून जाईल. तर मी फॅनखालीच ठेवली होती, तर त्याच्यासाठी बघा पूर्ण कमी वेळेत पटकन अशी कैरी आपली सुकलेली आहे, म्हणजे कुठेही ओलावा राहिलेला नाही. कैरी कुठेही ओली राहिली तर हे लोणचं जास्त दिवस टिकत नाही, खराब होतं, बुरशी येते. त्याच्यामुळे ओलं आपल्याला काहीच वापरायचं नाही. आता इथं जी मी मोरली वापरलेली आहे तीही धुतलेली आहे पण सुकून घेतलेली आहे. तर आता आपण कैरी चिरून घेऊयात. तर कैरी चिरल्यानंतर बघा आतमधून अशी आपल्याला व्हाईट आली पाहिजे, म्हणजे कुठेही थोडीशी जरी येल्लो कैरी असेल तर आपल्याला ती लोणच्यासाठी वापरायची नाही, नाहीतर आपलं लोणचं जास्त दिवस टिकणार नाही आणि हवं तितकं टेस्टी बनत नाही. आणि कैरी बघा कशी हवी, तयार कैरी हवी, म्हणजे कुठेही तुम्ही कवळी कैरी घेतलात त्याचं लोणचं घालायला घेतलात तर लोणचं शंभर टक्के खराब होणार. त्याच्यामुळे जी आपण लोणच्यासाठी कैरी वापरतो ती तयार कैरी पाहिजे, म्हणजे परिपक्व म्हणतात ना तशी आपली कैरी पाहिजे. तर आता बघा तुम्हाला ज्या आकारामध्ये छोट्या मोठ्या लोणच्याच्या फोडी करायच्या तशा करू शकता. तर मी तरी ह्या मध्यम आकाराच्या अशा फोडी केलेल्या आहेत. तर आता आपण बाकीच्या सगळ्या आंब्याच्या अशाच फोडी करणार आहोत. पण रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला की नाही. केला असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा, म्हणजे माझे येणारे छान छान व्हिडिओ असेच तुम्हाला पाहायला भेटतील. तर बघा एक किलो कैऱ्या घेतल्या होत्या, त्याच्यामध्ये चार कैऱ्या आलत्या. त्या चारही कैऱ्या आहेत ना त्यांचा बाटा बघून घ्या, एकदम तयार आहे. कुठेही कैरी कवळी वापरलेली नाही. कवळी कैरी वापरलात तुम्ही तर लोणचं खराब होणार, ह्याच्यात काही शंकाच नाही.
बघा इथे एक किलो कैरी घेतली होती ना, त्याच्यामध्ये चार कैरी आलत्या, छान एकसारख्या अशा चिरलेल्या आहेत. आत्ता ह्या ह्याला आपल्याला हळद मीठ लावून घ्यायचं आहे. तर एक किलो कैरीला दीड चमचे इतकं मीठ घालत आहे.
कारण आता ही कैरी ना आपण मुरवत ठेवणार आहोत.
त्याच्यासाठी इथं आपण दीड चमचा इतकं मीठ घातलेलं आहे, नंतर अर्धा चमच इतकी हळद घातलेली आहे. आता हे दोन्ही आपल्याला छान ना कैरीला लावून घ्यायचं आहे. म्हणजे असं खालीवर केलं ना सहज लागलं जातं सगळीकडे हळद मीठ, म्हणजे हाताने चोळण्याची काहीच गरज नाही, फक्त आपल्याला ह्या पद्धतीत करून घ्यायचं आहे. तर बघा छान असं कैरीला सगळीकडे हळद मीठ लागून लागलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, ही कैरी रात्रभरासाठी ठेवायची आहे, म्हणजे आठ ते नऊ तासासाठी. ह्याला छान असं पाणी सुटलं जाईल आणि आपली कैरी ना मस्त अशी भिजली जाईल. आता अख्खी रात्रभर मी ठेवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी आता याला चेक करणार आहे. तर आता मी दुसऱ्या दिवशी बघत आहे. तर बघा आपण हळद आणि मीठ लावलं होतं तर त्या मिठाचं पाणी सुटलेलं आहे. बघा एवढं पाणी सुटलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाणी ना सेपरेट करायचं आहे कैरीपासनं. त्यासाठी आता आपल्याला चाळण घ्यायला लागेल. एक चाळण घेतले आणि खाली कढई ठेवले, म्हणजे आपलं जे मिठाचं पाणी आहे ना ते खाली जाईल. तर आता मी या चाळणीमध्ये ही कैरी घातलेली आहे. आता याच्यातलं जेवढं पाणी आहे ना ते पूर्ण आपल्याला काढायचं आहे. तर दोन मिनटं आपण ह्या चाळणीमध्येच ठेवूयात, म्हणजे पूर्ण पाणी निथळलं जाईल. तर बघा आता मी दोन मिनटं तसंच ठेवलं होतं, तर ह्यातलं पाणी ना पूर्ण निथळलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचे आहेत, अशा प्रकारे ताटं घ्यायचे आहेत आणि ज्या आता आपण कैऱ्या ज्या की हळद मीठ लावल्या होत्या आणि रात्रभरासाठी मुरवत ठेवल्या होत्या ना त्यातलं पाणी सेपरेट केलं, त्या कैऱ्या आपल्याला ताटामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्याला हे लोणच्याच्या फोडी आहेत उन्हामध्ये ठेवायचे आहेत, म्हणून इथं ताटामध्ये पसरून घेतलेले आहेत. तर आणखी थोड्याशा लोणच्याच्या फोड्या राहिलेल्या आहेत म्हणून एक छोटंसं ताट घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा अशा सगळ्या लोणच्याच्या फोडी ठेवून घेतलेल्या आहेत. छान अशा सुटसुटीत अशा केलेल्या आहेत, म्हणजे सगळ्यांना ऊन लागलं जाईल. तर आता हे दोन्ही ताटं मी उन्हामध्ये ठेवत आहे, पण ह्याच्यावरती पातळ कपडा घालत आहे, म्हणजे ना माती धूळ ह्याच्यावरती उडायला नको म्हणून. तर बघा मी एक तासाभरासाठी हे उन्हामध्ये ठेवलं होतं आणि इथे तुम्हाला फोडी थोड्याशा हडकलेल्या दिसत असतील. आता आपल्याला हे पूर्ण सुकून घ्यायचं नाही, फक्त एक तास ते दीड तास उन्हामध्ये ठेवा. छान याच्यातलं पूर्ण पाणी सुकलं जातं आणि मग ह्याचं आपल्याला लोणचं करायला घ्यायचं आहे. तर आता सगळं ज्या लोणच्याच्या फोडी आहेत ते एका ताटामध्ये केलेलं आहे. आता आपल्या ह्या लोणच्यासाठी फोडी तर तयार आहेत. चला आता लोणचं कसं करायचं ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल. तर इथं बघा मी पाव किलो इतकं तेल कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे. तर वजन म्हणालात तर पाव किलो आणि वाटीचं प्रमाण म्हणालात तर बघा ही वाटी इतकं तेल भरून घेतलेलं आहे एक किलो कैरीसाठी. तेल चांगलं कडकडीत गरम झालं का नाही पाहण्यासाठी ह्याच्यामध्ये मी मोहरीची डाळ घातली होती. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण हे थोडंसं थंड व्हायला बाजूला ठेवूयात, तोपर्यंत लोणच्याचा मसाला करूया. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा चमच काळी मिरी, अर्धा चमच लवंग आणि अर्धा चमच मेथीचे दाणे घातलेले आहेत. मेथीचे दाणे जास्त घालायचे नाही, नाहीतर लोणच्याला कडवटपणा येतो. आणि ह्याच्यामध्ये आता आपण एक चमचभर मोहरीची डाळ घालणार आहोत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लोणच्याचा मसाला विकतचा वापरला तरीसुद्धा चालेल, तर आपण लोणच्याचा मसाला घरीच करणार आहोत. तर बघा मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्हाला हवं असेल तर ह्याच्यामध्ये तुम्ही धने, बडीशोप, दोन विलायची किंवा दालचिनी असं सगळं मिक्स करू शकता. तर मी तरी फक्त एवढंच मिक्स केलेलं आहे. तर मिक्सरला बारीक करून घेतलं. आता आपण एक मोठं भांडं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये आता केलेला आपण मसाला काढून घेणार आहोत.
तर तुम्हाला सांगितलेलंच आहे, तुम्हाला आणखीन ह्याच्यामध्ये मसाले ॲड करायचे असतील तर तुम्ही करू शकता. नंतर इथं मोहरीची डाळ एक वाटीभर इतकी घेतलेली आहे, म्हणजेच पन्नास ग्रॅम मोहरीची डाळ घेतलेली आहे. परफेक्ट असं प्रमाण आहे. नंतर ह्याच्यामध्ये दोन चमचे इतकं मीठ घातलेलं आहे, अर्धा चमच इतकं हिंग आणि अर्धा चमच इतकी हळद घातलेली आहे. मिठाचं प्रमाण जरा कमी घातलेलं आहे, कारण अगोदर आपण कैरीला हळद मीठ लावल्यामुळे तिथे मीठ आपल्या कैरीला आहे म्हणून इथे जरा कमी वापरलेलं आहे. नंतर दोन चमचे इतके काश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे, याने कलर छान येतो. नंतर बघा, जे तेल आपण कडकडीत गरम करून बाजूला ठेवलं होतं ते आपल्याला पूर्ण कडकडीत झाल्यानंतर घालायचं नाही. थोडंसं कडकडीतपणा त्याचा गेला की मग ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि हे आपले जे मसाले आहेत ते छान असे ह्याच्यामध्ये आपल्याला मस्तपैकी मिसळून घ्यायचे आहेत. तर थोडंसं मी तेल घातलेलं आहे आणि मस्तपैकी मिसळून घेतलेलं आहे. आता आपण राहिलेलं जे तेल आहे ते सगळं ओतणार आहोत ह्याच्यामध्ये, म्हणजे मसालेसुद्धा आपल्या ह्या तेलामध्ये ना छान भाजले जातात. तर आता छान असं हे सगळं आपण एकजीव करून घेतलेलं आहे. तर आता कलर बघा किती छान आलेला आहे. आता हे चांगलंच गरम आहे, पण आपल्याला पूर्ण हे थंड करून घ्यायचं आहे. लोणचं जर काळं पडत असेल त्याचं कारण हेच, तेल गरम असतं आणि त्याच्यामध्ये आंब्याच्या म्हणजे कैरीच्या फोडी घातल्या जातात, मग पुढे लोणचं आपलं काळं पडलं जातं कारण तेल गरम असल्यामुळे. तर त्यामुळे आपल्याला हे चांगलं थंड करून घ्यायचं आहे. तर इथं मी फॅनखाली नेऊन ठेवत आहे, म्हणजे लवकर थंड होईल. तर बघा आता मी फॅनखाली ठेवलं होतं आणि घेऊन आले, पूर्ण हे थंड झालेलं आहे. बघा तुम्हाला इथे मी बोट घालून दाखवते, पूर्ण हे थंड झालेलं आहे. मगच ह्याच्यामध्ये आपल्याला ह्या लोणचीच्या फोडी घालायच्या आहेत, हे कायम लक्षात घ्या, गरम असताना घालायला जायचं नाही. तर आता लोणच्याच्या फोडी आपण घालून घेऊयात आणि छान आता आपल्याला हे सगळं एकजीव मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला वाटत असेल ह्याच्यामध्ये तेल कमी पडलं आहे, तर तेल अजिबात कमी पडलेलं नाही, बरोबर असं झालेलं आहे. जर जशा आपल्या ह्या कैरीच्या फोडी आहेत मुरल्या जातात तर तशा त्या खाली जाऊन बसतात आणि जे आपलं तेल आहे ते वरती येतं. बघा तेल तुम्हाला खाली दिसतच असेल, वर जरी दिसत नसेल तर, पण तुम्हाला जर हवं असेल आणखीन तेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये अर्धी वाटी आणखीन तेल चांगलं गरम करून थंड करून ह्याच्यामध्ये घालू शकता. तर बघा कलर छान आलेला आहे, दिसायलासुद्धा वाव भारी दिसतंय. मी तुम्हाला जवळनं दाखवते, एकदम चटपटीत चविष्ट असं आपलं लोणचं झालेलं आहे. तुम्ही जर बाहेर आणत असाल तर ह्याच्यापुढे कधीच आणणार नाही, मस्तपैकी घरच्या घरी वर्षभर टिकणारं लोणचं करा. तर बघा एक अर्धा तास मी असंच ठेवलं होतं. अर्ध्या तासानंतर बघा आपल्या कैरीच्या फोडी खाली जाऊन बसलेल्या आहेत आणि तुम्हाला तेल थोडंसं वर आलेलं दिसत असेल, तर म्हणून मी सांगते तुम्हाला तेल नंतर एक्स्ट्राची घालायची गरज नाही. तेल जस जसं कैरी खाली बसेल तसं तसं तेल वरती येतं. आता लोणचं बघा कशामध्ये भरून ठेवायचं, तर इथं आहे माझ्याकडे चिनी मातीची भरणी. तुम्ही एखादी काचेची भरणी प्लॅस्टिकची घेतली तरीसुद्धा चालेल, पण गासून एक तासभरासाठी उन्हामध्ये कडकडीत ठेवायची, म्हणजे ते पूर्ण सुकली जाते आणि घरामध्ये आल्यानंतर थंड करून मग ह्याच्यामध्ये लोणचं भरायचं आहे. गरम भरणीमध्ये लोणचं भरायला जायचं नाही, नाहीतर ते काळं पडलं जातं.
तर आता आपण लोणचं ह्याच्यामध्ये बघा कसं भरायचं आहे, थोडंसं दाबून भरायचं आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठेही हवा गेली जाता कामा नये, नाहीतर ह्याच्यामध्ये आपलं लोणचं खराब होण्याची शक्यता असते. तर आता ही भरणी ठेवायची कुठे, तर ही लोणच्याची भरणी खिडकीवरती, किचन ओट्यावरती जिथे थंडावा असेल तिथे ही भरणी ठेवायची. जर तुम्ही किचन ओट्याच्या खाली किंवा गरम ठिकाणी जर लोणच्याची भरणी ठेवलात तर लोणचं काळं होतं. त्यामुळे ही टिप्स कायम लक्षात घ्या. प्रत्येक जणांची समस्या असते की लोणचं आमचं काळं पडतं, तर ही काळजी घ्या, म्हणजे लोणचं अजिबात काळं पडणार नाही. वर्ष काय दोन वर्षसुद्धा हे असं लाल भडक लोणचं राहणार. छान असं भरणी भरून ठेवलेलं आहे, वर्षभरासाठी कैरीचं लोणचं तयार आहे.
तर आजची रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.